मला माझ्या माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा सगळ्यांचा मला एक अभिमान आहे कि वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उगा करणार कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वानी असतील म्हणजे अमित भाई आहेत नड्डाजी आहेत म्हणजे देवेंद्रजी आहेत सावंत आमचे दादा आहेत या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे मला असं वाटतं की बुचतरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकरांचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली त्यामुळे पुण्यात येताना पुन्हा घरी येताना आमच्या सर्व सहकारी आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मनापासून आनंद वाटतो एक नवीन जबाबदारी त्याचं भान निश्चितपणे या सगळ्यातनं माझ्या सोबत मला शंभर टक्के जाणार काल एव्हिएशन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचे काम घेऊन आलं होतं सगळे सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या काही संदर्भ होत्या त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि काल तिथल्या पत्रकारांनी त्यांनी विचारला की आपलेच मराठी पत्रकार होते त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः इथं आला होता पुण्याचं काम करून आपण म्हणून आज तुमच्या हातात काही सूत्र आली तर निश्चितपणे एक आनंद आहे समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता मान्य मोदीच्या नेतृत्वाखाली तुमच्या सगळ्या नेत्यांच्या महाराष्ट्र महाराष्ट्र खर तर आपण म्हणतो सहकाराकडून समृद्धी करायला महाराष्ट्र राज्य असं आहे की ती एक सहकाराचं मोठं जाळ या राज्यामध्ये आहे समाजातल्या शेवटच्या माणसाला सहकाराने आधार दिलाय आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संसद एकट्या महाराष्ट्र चाळीस लाख आहेत किती मोठ महत्व सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचा एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाटते माझ्या पक्षानं माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे प्रामाणिकपणे करणं दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं किंवा याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत एक तर आता शहर आहे राज्य आहे याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला राज्याला राहणार आपल्या पुण्याचे काही विषय आहेत राज्यातले काही विषय आहेत खूप काही गोष्टी सुरुवात आहे हळूहळू बोलूया कामासाठी गेलो त्यांच्या सोबत हा एक चांगला मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरं तर त्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो त्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो त्यांना बघण्यासाठी असं वाटतं की आम्ही बहिणी अमित आम्हीच भेटायचं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करायची संधी मिळते खूप काही शिकण्यासारखे आणि निश्चितपणे त्यांच्यावर काम करायचं म्हणायला दडफण पण खरं नाही शेवटी काय होणार आहे सध्या जर तर सगळ्यांना कळू शकते ना असं अन्न शेवटी हा ज्या त्या वरिष्ठ जेवणचा पात्र विषय आहे अण्णा तुम्ही सगळं आता मोठी जबाबदारी आहे दादासोबत आहे तेच येणाऱ्या आठ विधानसभा आपल्यात आहेत त्या अनुषंगाने कशी प्लॅनिंग असणार आहे कशी तयारी असणार आहे तुमच्या सगळ्यांनी राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदार समजा महायुती म्हणून काम करायचं आणि पुढे आमचं सरकार आणायचं